मी माझ्या शरीराचा आदर करते आणि शरीराची काळजी घेते. मी माझ्या शरीराचा आदर करते आणि माझ्या शरीराची काळजी घेते. माझे शरीर माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. माझे शरीर माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. माझ्या आरोग्यासाठी पहिला मी स्वतः जबाबदार आहे. माझ्या आरोग्यासाठी पहिला मी स्वतः जबाबदार आहे. मी माझ्या शरीरावर प्रेम करते आणि माझ्या शरीरात सुधारणा करण्यासाठी प्रयत्न करते. मी माझ्या शरीरावर प्रेम करते आणि माझ्या शरीरात सुधारणा करण्यासाठी प्रयत्न करते. मी माझ्या शरीरासाठी पोषक, ऊर्जादायक अन्न खाते. मी माझ्या शरीरासाठी पोषक आणि ऊर्जादायक अन्न खाते. मी प्रत्येक दिवशी निरोगी सवयी आत्मसात करण्याचा प्रयत्न करते. मी प्रत्येक दिवशी निरोगी सवयी आत्मसात करण्याचा प्रयत्न करते. मी शरीरासाठी व्यायाम, पोषण आणि विश्रांती यांचा समतोल राखते. मी शरीरासाठी व्यायाम, पोषण आणि विश्रांती यांचा समतोल राखते. मी स्वतःची तुलना इतरांशी करत नाही आणि मी माझ्या शरीरावर लक्ष केंद्रित करते. मी स्वतःची तुलना इतरांशी करत नाही आणि मी माझ्या शरीरावर लक्ष केंद्रित करते. मी दररोज स्वतःसाठी वेळ काढते, कारण माझे आरोग्य माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. मी दररोज स्वतःसाठी वेळ काढते, कारण माझे आरोग्य माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. माझे शरीर माझ्या प्रयत्नांना चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देते. माझे शरीर माझ्या प्रयत्नांना चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देते. मी हळूहळू पण सातत्याने माझ्या आरोग्याच्या ध्येयांकडे वाटचाल करत आहे. मी हळूहळू पण सातत्याने माझ्या आरोग्याच्या ध्येयांकडे वाटचाल करत आहे. मी नेहमी स्वतःला प्रेरणा देते आणि प्रोत्साहित करते. मी नेहमी स्वतःला प्रेरणा देते आणि प्रोत्साहित करते. माझे विचार आणि सवयी माझ्या आरोग्याच्या ध्येयांशी सुसंगत आहेत. माझे विचार आणि सवयी माझ्या आरोग्याच्या ध्येयांशी सुसंगत आहेत. पोषक अन्न मला निरोगी आणि शक्तिशाली बनवते. पोषक अन्न मला निरोगी आणि शक्तिशाली बनवते.
मी एक निरोगी, आनंदी आणि ऊर्जावान जीवन जगत आहे. मी एक निरोगी, आनंदी आणि ऊर्जावान जीवन जगत आहे.